नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव साहेब रुत्सम दशम हिंदकेसरी बकासूर. भावांनो, आज बकासूर आपल्याला भुईज मैदानामध्ये पलताना दिसला होता. बकासूरचा पैरा होता समाजसेवक संतोष शेठ तोडकर, ठाणे विटावा व पैलवान राणा विलास देशमुख, पैलवान ग्रुप वाई यांचा गुरुसोबत. भावांनो, हा गुरु गेल्या वर्षी पुसेगाव हिंदकेसरीचा तृतीय क्रमांकाचा मानकरी असलेला हाच तो गुरु आज बकासूर संघ आपल्याला पलताना दिसला. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दोनवर चांगल्या रीतीने गाडी पळाली. गाडी सुट्टा पास, गट पास झालेली आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र. मित्रांनो, बकासूर जरी काल पाटण मैदानात पळाला असला तरी बकासूरमध्ये लगातार दोन दिवस पळायची धमक आहे, कारण तो एक बकासूर आहे, बक्या आहे, तो वेगळाच नंदी आहे. कारण की त्याच्यामध्ये एवढी पळायची धमक आहे, त्याला कितीही पळवा तरी तो पळतोच, कधीही कुठेही कमी पडत नाही. मागचं पेडगाव हिंदकेसरी मैदान लगातार दोन दिवस पळाला, दोन्ही हिंदकेसरीची किताब आपल्या बकासूरने आपल्या नावावर केली होती. आज तो बकासूर याच्या धमक आहे. आज आपल्याला नक्कीच गुलालामध्ये किंवा एक नंबरमध्ये आपल्याला बकासूर दिसणार आहे, कारण की मित्रांनो, हा जो गुरु आहे तो देखील चांगला टॉपचाच नंदी आहे. ही जोडी पहिल्यांदा पळत असली तरी खूप छान पळाली गाडी. गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. नक्कीच आज गुलाल घेणार, कारण की धमक आहे बकासूरमध्ये. धन्यवाद भावांनो.